ते सांगा तुमची प्रतिक्रिया ताई असं होत नाही ना मागच्या प्रकरणामध्ये पण असंच झालं ताई तुम्ही जर तुमच्या भूमिका संवैधानिक पदावरती म्हणून बोलणार नसतं असं होणार नाही ना मग तुम्ही प्रत्येक घेऊन टाका तुमच्यात ते सांगतात तुमचे नेते नारत पक्षाचे उपमुख्यमंत्री सगळ्या गोष्टी समाजासाठी चालले दोन मिनिटापासून बोलून टाका ना आमच्या भगिनी तुम्हाला इथे जाब विचारणार त्या मयुरी प्रकरणामध्ये असू इतर प्रकरणांमध्ये आम्ही बोलत नाही तु समाज काय केलं जी वेळ लावली असतो जी वेळ आली नसते आत्याच आली नसते आती होत नाही बोललं पाहिजे

या दारामध्ये पंधरा मिनिटं विनंती करावी लागते तुम्हाला विनंती करायची दारात विनंती करायला लागली तुमचा न्याय द्या म्हणून आज त्या पदावर बसतोय त्याची तरी सांभाळा तुम्ही आता तुम्ही दखल घेत नाही आणि पंधरा मिनिटं बोलायला तुम्ही दखल करायला लागते सगळे जर हात जोडून सांगतात बोला बोला